रामकृष्ण हरिमाऊली हरिओम उत्सव या आपल्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे मी आशाताई थापडे आज आपल्याला सोमवार विशेष शिवशंभू शंकराचे महादेवाचे जबरदस्त भजन ऐकणार आहे भजन अगदी सहज म्हणा पटकन लिहून घ्या असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब तसेच बेलायकॉन बटन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद

की खवा शंभू तुम का वाचा धण्याला बारा ज्योतींनी मातीवारी करिना तुझा नावाचा जप करिना बारा ज्योतींनी मातीवारी करिना तुझा नावाचा जप करिना तुझा नावाचा जप करिना हे दबना माईना तुझा चरणाला शंभू कुंकवाचा धन्याला सुखी ठेव शंभू कुंकवाचा धन्याला दया तुधाने अंगुण घालिना दया तुधाने अंगुण घालिना आदिशे काची पूजा करिना आदिशे काची पूजा करिना बेलकवणा वाहिना तुजा चरणाला बेलकवणा वाहिना तुजा चरणाला शिथि शंभू कुंकवाचा खुंकला सुचव शंभू कुंकवाचा कवाचा धनला तोरा सुमला दरी शिवलेला अमृत पठन करी शिवलेला अमृत पठन करी ना बेल दबना चरणाला बेल दबनावायला तुझा चरणा सुखव शंभु कुंकवाचा धन्याला सुखव शंभु कुंकवाचा धन्याला देहारात मी तुला पूजना देहारात मी तुला पूजना चंद्र मोरी रूप पाहिला चंद्र मोरी रूप पाहिला देन सबना वाहिना तुझ्या चरणाला सुटव शंभू कुंकवाचा धन्याला की तंभू कुंक वाचा दण्याला रुद्राक्षा चवी मारा घाली ना रुद्राक्षाच्या मी मारा घाली ना बसमाचा तुला लावीन बसमाचा तिळा तुला लावीन बेल सवला तुझ्या चरणाला बेल सवलावाय ना तुझ्या कुछ शंभू कुमत वाचा धन आला शंभू कुमत वाचा धन्याला कुठ शंभू कुमत वाचा धन